काम नाही आता हे बघूच नाही काय करायचं.
चॅनल कोणतं आहे?
माणदेश न्यूज. इकडे चालत राहायचं सोबत सोबत चालत राहायचं माझ्या सोबत सोबत चालायचं. तुम्ही कुठले?
बरोबर.
बरोबर आहे. आम्ही सातारा, साताराचे.
या ठिकाणी माण तालुक्यातील मराठा योद्धा माननीय मनोजजी जरांगे पाटलांचे सोहमजी शिर्के आपल्याला भेटलेले आहेत. जय शिवराय सोहमजी.
जय शिवराय.
आज जे शिष्टमंडळ आलं होतं सरकारचं, त्याच्यामध्ये काय काय बोलणी झाली किंवा काय निर्णय घेण्यात आलाय?
आज सरकारने काय आपल्या आमच्या मागण्या मान्य केल्यात, पण संघर्ष योद्धा मनोज जरांगे साहेबांनी ज्या आमच्या मागण्या आहेत, ज्या आमच्या मराठा आरक्षणासंदर्भाच्या मागण्या आहेत त्या आम्ही ठेवल्यात. तर सरकारला उद्यापर्यंत टाइम दिला बारा वाजेपर्यंत. जर उद्या बारापर्यंत आमच्या ज्या मागण्या त्यांनी जर मान्य केल्या तर आम्ही आरक्षणाचा विजयाचा आरक्षणाचा जल्लोष मोठ्या धुमधाम धडाक्यात साजरा करणार आहे. आणि जर त्यांनी आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही आझाद मैदानामध्ये आगेकूच करणार आहे.
म्हणजे जवळजवळ आता उद्या तुमच्या मागण्या पूर्ण होणार आहेत, कराव्याच लागतील, कारण कोटीच्या संख्येमध्ये मराठी आज नवी मुंबईमध्ये वाशी मार्केटमध्ये ठाण मांडून बसलेले आहेत. आणि काय मग तुम्ही कशा प्रकारे जल्लोष करणार तुमच्या माण तालुक्यामध्ये?
आम्ही मी माण तालुक्याला आवाहन करतोय की आपण आरक्षणाच्या रथाच्या मार्फत जनजागृती खूप केली आणि आपण खूप मोठ्या संख्येने आपल्या गाड्या आल्यात माण तालुक्यावरून. तरीही आता मी आवाहन करतोय की आज मनोज जरांगे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही आज कुणी जायचा विचार करत असेल रिटर्न तर कुणी जाऊ नका. आपल्याला हा आरक्षणाचा लढा मोठ्या ताकदीने लढायचा, एकजुटीने लढायचा आहे. कारण हा उद्यावरती किंवा परवावरती किंवा चार पाच दिवस दहा दिवस किती दिवस जाऊ द्या, तुम्ही इथंच टक लावून धरायचं आहे. इकडे आपल्या सगळ्या सुविधा आहेत खाईपासून राहीपर्यंत सगळ्या. आणि बाकी राहिलेल्या मान खटावमधील मराठ्यांना आवाहन करतो की तुम्ही पण मोठ्या ताकदीने आणखी या मुंबईमध्ये, कारण आपल्या आरक्षणाचा लढा शेवटच्या टप्प्यात जिंकायचा आहे. आणि माण तालुका आणि खटावमधील जनतेला एवढंच आवाहन करतो, एवढंच मराठ्यांना आवाहन करतो की जर आपल्या उद्या सरकारने मागण्या मान्य केल्या तर आपण मोगऱ्याच्या शिवापासून ते म्हसवडपर्यंत सत्तर वर्ष झालेल्या अन्यायाला अन्यायाचा विजयाचा जल्लोष आपण मोठ्या ताकदीने आणि मोठ्या हिमतीने भव्य दिव्य असा साजरा करू.
माणमध्ये ऐतिहासिक अशी विजयी मिरवणूक काढायचं तुम्ही म्हणताय.
हा मग सत्तर वर्ष आमच्यावरती अन्याय झालाय आणि तो जर विजयाचा विजयाचा क्षण असेल तर आम्ही मोगऱ्यापासून ते म्हसवडपर्यंत मोठी भव्य दिव्य मिरवणूक काढू.
त्याच्याबद्दल मी स्वतः त्याच्याबद्दल गॅरंटी घेतो.
सोहमजी, माणमधून मोठ्या संख्येने मराठ्यांच्या गाड्या आल्या होत्या, तरी अंदाजे तुमच्या सूत्रानुसार माणमधून किती गाड्या आणि किती मराठे आले होते याला?
माणमधून शंभर ते एकशे वीस गाड्या भरून आलेत. प्रत्येक गावातनं तीन चार तीन चार गाव गाड्या आलेत आणि भव्य दिव्य प्रकारे आपल्याला मराठा आरक्षणासाठी मोठे मोठा उठाव झालाय माणमधून. आणि आणखी एक्सपेक्ट आहे की पुढच्या आणखी दोन चार दिवसामध्ये साठ ते सत्तर गाड्या परत येणार आहेत.
ओके, आता त्या दिवशी तुम्ही मनोज जरांगे पाटलांना भेटला. मित्रांनो, हे आहेत सोहमजी. यांनी आता तुम्हाला सारखं शर्ट काढून टॅटू दाखवणं मला पण योग्य वाटत नाही, परंतु तुम्ही जो छातीवरती टॅटू काढलाय, आमच्या चाहते जे आहेत, आमचे सबस्क्रायबर आहेत, त्यांच्या मागणीनुसार कृपया मनोजजी अजून एकदा मनोज जरांगे पाटलांचा टॅटू तुमच्या छातीवरती दाखवा सोहमजी. मित्रांनो, वेदांत मराठे वीर उडवले सात असं म्हणतात आणि सोहमजींनी हे जे वेड सांभाळलेलं आहे, मराठ्यांचा योद्धा माननीय मराठा क्रांती सूर्य मनोज जरांगे पाटील यांना त्यांनी हृदयामध्ये स्थान दिलेलं आहे आणि छातीवरती टॅटू कोरलेला आहे. सोहमजी, तुमच्या या मराठा क्रांती मोर्चाच्या लढ्याला आमच्या माणदेश न्यूज टीमकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सोहम सर, तुम्हाला आरक्षण तर मिळणारच आहे, ते आता कोण थांबवू शकत नाही. तर आता हे मराठा इथे रेस्ट करतायत, बघूया आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
भारी काढलं सर.
मित्रांनो, तयारी चाललेली आहे. बरेचसे मराठे जेवण करत.